लालबाग परिसरातून राजा तेजुकायाचा, तेजुकाया राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची ही मूर्ती आणि विसर्जन मिरवणूक ही आता सुरू झालेली आहे. खरं तर ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात, अतिशय उत्साहाच्या वातावरणात गणरायांना आज निरोप दिला जातोय. सार्वजनिक आणि घरगुती अशा दोन्ही गणपती बाप्पांना आज निरोप दिला जातोय. खरं तर हा क्षण जितका उत्साहाचा, जितका आनंदाचा आहे, तितकाच तो भावूक क्षण आहे. कारण मागचे 9 दिवस, मागचे 10 दिवस गणपती बाप्पा हे आपल्या घरी आलेले असतात आणि 10 दिवसांनंतर गणपती बाप्पांना निरोप देणं हा निश्चितच एक भावूक क्षण असतो. तर मुंबईसोबत आपण नंदुरबार मधला सुद्धा गणेशोत्सवाचा उत्साह पाहूया.
जिल्ह्यात गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात मानाचे गणपती असलेले दादा गणपती, बाबा गणपती यांच्या मिरवणुकीला आता सुरुवात झाली आहे आणि नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी जवळपास 200 पेक्षा अधिक मोठे गणपतीचे जे आहे ते आज अंतिम टप्प्याचे विसर्जन होणार आहे. यासाठी जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. भक्तगण जे आहेत ते संपूर्ण तयारीला लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच दादा गणपती जे आहेत त्यांची मिरवणुकीला आता सुरुवात होत आहे. नंदुरबार जिल्ह्यात जवळपास 200 पेक्षा अधिक जे मंडळ आहेत त्यांचे विसर्जन आज होणार आहे. यासाठी पोलीस दलातर्फे देखील मोठा फौजफाटा तैनात करण्यात येणार आहे असल्याची माहिती जी आहे पोलीस अधीक्षकांनी दिलेली आहे. पोलीस अधीक्षक स्वतः आणि 4 DYSP, 11 police निरीक्षक, 68 PSI आणि यासह 600 होमगार्ड, 700 कर्मचारी तथा एक राज्य राखीव दलातील तुकडी हे तैनात करण्यात आलेली आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यात प्रमुख असलेले दादा गणपती, बाबा गणपती, तात्या गणपती, मामा गणपती हे मोठे गणपतींचे देखील आज विसर्जन होणार आहे. यासाठी भक्तगणासह प्रशासन देखील सज्ज असल्याचे पाहायला मिळत आहे. आफताब खान, pudhari news, Nandurbar.
आपण नुकताच नंदुरबारमधली दृश्य बघितली. आमचे प्रतिनिधी आफताब खान या सगळ्या संदर्भातले तपशील आपल्याला देत होते. आपण पुन्हा एकदा मुंबईतली दृश्य बघतोय. राजा तेजुकायाचा हा गणपती बाप्पा आहे. विसर्जन मिरवणुकीची ही सुरुवात अगदी काही वेळापूर्वी मुंबईमध्ये झालेली आहे. लालबाग परिसरातली ही दृश्य आपण सध्या बघतोय. दुसरीकडे लालबागच्या राजाच्या मंडपातली दृश्य. सध्या सिंहासनावर आरूढ असलेला गणपती बाप्पा हा आता ट्रॉलीवर घेण्याचं काम कार्यकर्त्यांकडून सुरू आहे, कारण हीच ट्रॉली पुढे गिरगाव चौपाटीपर्यंत नेली जाईल. आणि ही दृश्य आपण बघतोय, गणपती बाप्पाची ही मूर्ती आता हळूहळू कार्यकर्ते या ट्रॉलीच्या साहाय्यानं मंडपातून बाहेर आणतील आणि मग भव्य दिव्य अशी ही विसर्जन मिरवणूक सुरू होईल. विक्रांत, खरं तर मुंबईमध्ये गणेशोत्सवाची जेव्हा आपण गोष्ट करतो तेव्हा सहजपणे सगळ्या गणेश भक्तांच्या तोंडून एक वाक्य निघत असतं, ते म्हणजे ही शान कोणाची. आणि विसर्जन मिरवणुकीतलं बाप्पाचं हे रूप बघितल्यानंतर खरोखरच त्या बाप्पाची शान कशी आहे ते आपल्याला पाहायला मिळतं.
अगदी खरं आहे रिद्धी.
हा जल्लोष आहे आणि हा उत्साह आहे सगळ्या गणेश भक्तांचा. मागचे 9 दिवस गणपती बाप्पा अगदी घरगुती गणपती बाप्पा असो किंवा सार्वजनिक मंडळातला गणपती बाप्पा असो, अगदी मनोभावे पूजा केलेली असते, पूजा अर्चना केलेली असते. मागच्या वर्षीचे जे मागितलंय ते पूर्ण झालं म्हणून आभार मानलेले असतात. पुढच्या वर्षी काय हवंय हे सांगितलं गेलेलं असतं आणि ते पूर्ण होईल याची अपेक्षा सुद्धा असते.
अगदी अगदी.
या संमिश्र वातावरणात सगळेजण गणपती बाप्पाला हा निरोप देत असतात.